दक्षिण सोलापूर तालुका युवक काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षपदी भीमाशंकर चांगले यांची नियुक्ती. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या विशेष सदस्य, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्याध्यक्ष तथा सोलापूरचे लोकप्रिय आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या परवानगीनं कुंभारी गावचे युवा नेते भीमाशंकर चांगले यांची दक्षिण सोलापूर तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. हे निवडीचं पत्र माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते भीमाशंकर चांगले यांना देण्यात आलं. या कार्यक्रमास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेब, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, सुरेश हसापुरे, माजी उपसभापती आप्पासाहेब बिराजदार, रोहित बिराजदार, धनेश आचलेरे, भुताळी कळकिळे, गेनसिद्ध गुंडे, सिद्धराम छापेकर, स्वप्नील छपेकर, सागर कारंजे, समाधान चांगले, पवन चांगले व सोलापूर काँग्रेस कमिटीचे बहुसंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी व त्याच समेत कुंभारी गावातील काँग्रेसचे बहुसंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. इलेक्ट्रो 2024, आता तुमची प्रतीक्षा संपली. होय, बहुचर्चित आणि सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं सेडा अर्थात सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन आयोजित इलेक्ट्रो 2024, यंदा हे 24वं वर्ष. बुधवार 24 जानेवारी ते मंगळवार 30 जानेवारी 2024 पर्यंत भव्य इलेक्ट्रो प्रदर्शन, मरियाई चौक, इंद्रधनुजवळ विष्णू मिल कंपाऊंडच्या भव्य मैदानात. Electronic telecommunication, home appliances, solar system, computer आणि बरंच काही, तेही एकाच छताखाली. भव्य डिस्काउंट आणि आकर्षक ऑफर्स. दररोज लकी ड्रॉ, शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ. दररोज दुपारी 4 ते रात्री 9:30 पर्यंत, तर रविवारी सकाळी 11 ते रात्री 9:30 पर्यंत. आपल्या मनपसंत वस्तू खरेदीसाठी इलेक्ट्रो 2024 मध्ये अवश्य भेट द्या.